जय मूलनिवासी साथियों, प्रथम मी महापुरुष आणि महानायकांना अभिवादन करतो. आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या देशव्यापी सामाजिक संघटनेद्वारे 9 एप्रिल 2025ला राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलनाचा तयारी अंतर्गत मूल निवासी बहुजन समाज जोडो यात्रा निमित्त आज विशाल जनसभा आयोजित केली आहे. आजच्या या विशाल जनसभेचे मुख्य अतिथी माननीय गजानन भाऊ हरणे, निर्भय बनो जन आंदोलनाचे संयोजक आहेत. आजच्या सभेचे उद्घाटक माननीय मौलाना बरकतुल्ला खान, मुस्लिम धर्मगुरू, अमान मस्जिद बाळापूर. आजच्या सभेचे विशेष अतिथी म्हणून माननीय चंद्रकांत बापूराव झटाले हे लेखक, पत्रकार आणि वक्ते आहेत. आजच्या सभेचे विशेष अतिथी म्हणून माननीय शिवाजी भाऊ पटोका हे पण लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. विचारविंच मंचावर बसलेले, उपस्थित असलेले वक्तागण, आजच्या या विशाल जनसभेचे उद्घाटक माननीय मेसाम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ, नवी दिल्ली आणि या विशाल जनसभेला उपस्थित असलेले माझे मूलनिवासी बांधवांनो, आजच्या विशाल जनसभेचे विषय आहेत भारत के लोकतंत्र को बचाने के लिए ईवीएम हटाकर बैलेट पेपर से समस्त चुनाव कराने के लिए. दूसरा विषय है ओबीसी की जाति आधारित जनगणना एवं सभी जाति की समूह की जाति समूह की आधारित जनगणना कराने के लिए. तीसरा विषय है आरएसएस और बीजेपी द्वारा मूल निवासी बहुजन महापुरुषों की घोर अपमान करने के विरोध में. साथियों, मी ओबीसी आहे आणि ओबीसीसाठी राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा पूर्ण देशात काम करत आहे. उठ ओबीसी जागा हो, या देशाचा राजा हो. ओबीसी या देशाच्या शासनपती जमात बनला पाहिजे, ह्याकरिता भारत मुक्ती मोर्चा तसेच राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा ह्या देशव्यापी सामाजिक संघटना ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी लढाई लढत आहे. ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी सुप्रीम कोर्टात पण लढाई लढत आहोत आणि रस्त्यावरती पण लढाई लढत आहोत. साथियो, ओबीसीची जनगणना झाली पाहिजे हा विषय घेऊन पूर्ण देशात जनजागृती राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा करत आहे. ओबीसीच्या या देशात हजारो सामाजिक संघटना आहेत, परंतु ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे यासाठी एकही सामाजिक संघटन आणि राजकीय संघटना आवाज उठवत नाही आहे.
फक्त बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा या सामाजिक संघटना पूर्ण देशात ओबीसीच्या जाती आधारित जनगणना झाली पाहिजे आणि हक्क अधिकाराची लढाई लढून ओबीसी जागृत करीत आहे. साथियो, बामसेफचं 2009ला जयपूरला 29व्या अधिवेशन, राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं. त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली तर ओबीसीला त्याचे हक्क अधिकार मिळतील अशा प्रकारे दिवसभर या विषयावर चर्चा झाली होती. ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली तर ओबीसी या देशाचा राजा होईल. ओबीसीचे हक्क अधिकार ओबीसीला मिळतील. ओबीसीचे जाती आधारित जनगणना झाली तर शासन प्रशासनातील ओबीसीच्या जागेवर कोणी अतिक्रमण केले व त्या जागा कोणी बळकवल्या याची माहिती ओबीसीला होईल. साथी हो, ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली तर शासन प्रशासनातील ओबीसीच्या हक्क अधिकारावर ब्राह्मणांनी कब्जा केला हे ओबीसीला माहीत होईल. ओबीसीचा खरा शत्रू ब्राह्मण आहे हे ओबीसीला माहीत होईल. ओबीसीला असल्या आपल्या शत्रू आणि मित्राची ओळख होईल. त्यामुळे येथील शासक वर्ग जो आहे हा ब्राह्मण आहे आणि तो ब्राह्मण ओबीसीची जाती आधारित जनगणना करायला विरोध करत आहे. बामसेफचे जयपूरच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर पूर्ण भारतभर ओबीसीची जाती आधारित जनगणनाचा हा विषय घेऊन जिल्हा आणि तालुका लेवलवर अधिवेशन झाले आणि 2011ला दिल्लीच्या रामलीला मैदानावर बामसेफनं ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे यासाठी 4 लाख लोकांना उपस्थित केले होते. साथियो, ह्या रॅलीचा परिणाम असा झाला की नरेंद्र मोदी ओबीसीला प्रधानमंत्री बनवायला लागले. RSSला नरेंद्र मोदीचा चेहरा समाजासमोर आणायला लागला. ह्या गोष्टी आमच्या लोकांना माहीत नाही आहे. या आंदोलनाचा फरक आहे. एवढं आंदोलन आज हे ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे. जर नरेंद्र मोदी साहेब ओबीसी आहे तर त्यांनी ओबीसीची जाती आधारित जनगणना करायला पाहिजे होती. उलट त्यांनी सुप्रीम कोर्टात स्टॅम्प पेपरवर लिहून दिले. काय लिहून दिले की मी ओबीसीची जाती आधारित जनगणना करणार नाही. याचा अर्थ नरेंद्र मोदी ओबीसी नाहीत, ते RSSच्या इशाऱ्यावर काम करतात. साथी, ओबीसीची जाती आधारित जनगणना केंद्र सरकार करीत नाही म्हणून पूर्ण भारतात राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चा या देशव्यापी सामाजिक संघटनेद्वारे 9 एप्रिल 2025ला जेल भरो आंदोलन करीत आहे. त्या आंदोलनात आपण जास्तीत जास्त लोकांना माहिती देऊन जेल भरो आंदोलनात सामील व्हावे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.